तर मित्रांनो आज आपण मऊ काढणार आहे बरं का. तर मऊ काढायसाठी आपण काय घेतलं, एक खुरप घेतलंय असंच, परत एक मॅचेस घेतले, एक ताटली बी घेतली. आता फक्त आपल्याला काय करायचं आहे, ते नारळाची केसर घ्यायची ती ती केसरान काय होते, धूर करायचं म्हणजे ना काय होते, माशा काय आपल्याला चावत नाही त्या. एक थोडी केसर घेऊया बरं का. तर चला तर आज video शेवटपर्यंत बघा मित्रांनो, लय मजा येणार आहे. तर बघा मित्रांनो आपला इथं मऊ आहे बघा, कसला डेंजर आणि कसला मोठा आहे. आता ह्याच्यात मध आहे का नाही ते आपल्याला काढल्यानंतरच कळणार आहे. तर लागूया तयारीला. तर मऊ काढायसाठी मी पण आलोय आणि आमचा कॅमेरामॅन यश हा पण आलाय बरं का. तर आम्ही दोघच आहे. तुझ्या आईला मित्रांनो मऊ तर लय दिवस झाला काढला नाही, आता लय दिवसात काढायला आलोय. आता काय माहित काय होतंय, चावला बिवला तर काही खरं नाही बरं का. ह्या ती मॅचेस क्विटेला झाल्या, वारं सुटले मुलकाच राव. फायनल आपली नारळाची केसर पेटली ती बघा. बस का एवढं बस ना, टावेल पण आलं नाही सेफ्टीला, नाही तर चावल्यावर अरे आता काढे.
होय हो होय.
माशी चावली काय झालं रे?
म्हणजे ते मत आहे त्याच्यात. हाय घातली हाय की का? काय झालं?
काढला दाव का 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 फायनली मध निघाला मित्रांनो. चला फायनली एकदाच मित्रांनो मऊ काढला बघा, डेंजर मध्ये, ओके मध्ये.
ओकेच हार्ड आहे.
कसं आहे मस्त. <laughs> आता सबस्क्राईब आणि लाईक video ला तेवढं करा. फायनली मग आता आपण एकदाच ताटामध्ये मध काढून घेऊया मित्रांनो. तुम्ही कधी मध काढलाय नाही तेवढं कमेंट करून सांगा की राव, आणि कुठनं कुठनं video बघताय ते पण कमेंट करून सांगा राव. आणि घ्या लागलंच एकदाच फॉलो सबस्क्राईब काय असेल ते एकदाच करून हो.
करू का बंद?